नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? सकाळी सकाळी उठली होती, दसऱ्याचा दिवस होता. आमच्याकडे फार लवकर पाणी येतं सकाळी. पाणी भरून घेतलं आणि बाहेर येऊन उभी राहिली. तेवढ्यात टाकी पण ओव्हरफ्लो झाली होती. जाऊन मोटर बंद करून आले आणि मग त्यानंतर माझं रोजचंच ठरलेलं आहे की पाणी वगैरे भरलं की मी इथे उभी राहते आणि मस्त सन राईज होताना बघते आणि खरंच खूप छान वाटतं त्या छटा पाहायला आणि खूप समाधान वाटतं. सकाळची सुरुवात पण खूप छान होते. त्याच्यानंतर पटकन घरात गेले आणि मस्त फ्रेश झाले, अंघोळ वगैरे केली आणि दसऱ्याचा दिवस असल्यामुळे, सणाचा दिवस असल्यामुळे पटकन छान असं घर आवरून घेतलं, स्वतःला पण आवरून घेतलं, रेडी झाले. ही जी साडी आहे ना, मी खूप दिवसानंतर घातलेली आहे. मोस्टली मी नेसत नाही ही साडी. देवपूजा करून घेतली छान प्रकारे आणि या छोट्याशा जागी ना मस्त छान असे देव बसलेले आहेत. आणि त्याच्यानंतर यांना सांगितलं की फुलं घेऊन या, तर हे छान फुलं घेऊन आले. माळा आणल्या नव्हत्या कारण ना यांना खूप छान माळा बनवता येतात. आणि म्हटलं मग उगाच त्याच्यात पैसे घालण्यापेक्षा, रेडीमेड आणण्यापेक्षा यांनी छान अशा माळा बनवल्या तीन. आणि त्या सर्व माळा मग आम्ही एक आमच्या गाडीला, त्याच्यानंतर एक स्वामींच्या फोटोसाठी आणि एक घराच्या दारासाठी अशा तीन माळा बनवून घेतल्या. आणि खरंच यांनी खूप सुंदर अशा माळा बनवल्या होत्या. तर एक माळ बनवून रेडी झाली होती, तर ती ही होती जी यांनी गाडीसाठी बनवली होती. ही दुसरी माळ जी यांनी घराच्या दारासाठी बनवली होती. तर ही बघा, ही माळ अशी छान प्रकारे लावून घेतली यांनी. खिळे वगैरे ठोकून घेतले कारण तिथे काहीच नव्हतं लावण्यासारखं. तर म्हटलं ठीक आहे, आपण दारावर पण एक स्वस्तिक काढून घेऊया, दाराची पण पूजा करून घेऊया. दाराची पूजा झाली आणि सायंकाळ कधी झाली ते कळलंच नव्हतं. तर परत सायंकाळचा दि दिवाबत्ती करून घेतली आणि सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं. सण तर होताच आज, पण त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आठवडी बाजार होता. त्याच्यामुळेच मला फार फास्ट सगळं आवरावं लागलं. तर छान अशी दिवाबत्ती करून घेतली आणि त्याच्यानंतर यांनी आरती करून घेतली छान प्रकारे. तोपर्यंत मी स्वामींचा फोटो घेतला, तो छान प्रकारे पुसला आणि त्याला एका छान ठिकाणी ठेवलं स्वामींच्या फोटोला आणि तिथे धूपबत्ती दाखवली. तोपर्यंत यांना चहा केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो. तर कसा दिसतोय फोटो नक्की कमेंटमध्ये सांगा. घरातलं सगळं आवरलं आणि बाहेर आलो. पूजेचं ताट घेऊन आले होते यांनी. पटकन मग माळ घातली गाडीला आणि त्याच्यानंतर मग मी पूजा करायला घेतली गाडीची. म्हटलं उजेड असताच करून घ्यावं, कारण मग मंदिरात पण जायचं होतं आम्हाला. दसऱ्याच्या दिवशी मोस्टली आपण आपल्या प्रत्येक गोष्टीची पूजा करतो जी आपण लक्ष्मी मानतो. जसं आपले वाहनं झाले, आपण जेही काम करत असू, एखादे जे टेलर असतील तर त्या कात्रीची पूजा करतात. जे पण तुम्ही काम करत असाल त्या प्रत्येक गोष्टीची पूजा केली जाते, शस्त्रपूजा केली जाते. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी लोक म्हणजे ज्या गोष्टीतून लोकांना इन्कम सोर्स आहे त्या प्रत्येक गोष्टीची पूजा दसऱ्याला केली जाते. तर त्याच प्रकारे मी छान अशी पूजा करून घेतली गाडीची आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर जायला निघालो होतो. तर चला आता आम्ही कुठे जातोय ते तुम्हाला दाखवते. तर दर दसऱ्याला या मंदिरात आवर्जून आम्ही जातो आणि गावातले बरेचसे लोक या मंदिरात जातात म्हणजे जातात. तर या ठिकाणाला म्हणतात देवीचा मळा. आमच्या घरापासून खूपच कमी अंतरावर, अक्षरशः चालत पण येऊ शकतो अशा अंतरावर. आणि इतकं सुंदर वातावरण झालेलं होतं कारण सायंकाळचा टाईम होता आणि बघा सगळे डोंगर वगैरे आणि इतक्या शांततेत हे मंदिर बांधलेलं आहे, इतकं सुंदर वाटतं ना. तर मस्त चालत चालत गप्पा मारत मारत आम्ही पोचलो. गाडी थोडी लांबच लावलेली होती कारण प्रचंड गर्दी होती, त्याच्यामुळे आज गाडीमध्ये येऊ देत नव्हते. त्याच्यामुळे मग आम्ही चालत चालत मंदिरात आलो आणि मध्ये येऊन बघतो तर काय प्रचंड अशी गर्दी होती, पण खरंच खूप छान वाटत होतं. मग बराच वेळ नंबर लावला आम्ही तिथे. आम्ही पाच मिनटं जरी लवकर आलो असतो ना तरी आम्हाला आरती मिळाली असती, पण काही हरकत नाही. आम्ही नेमकं मंदिरात एंट्री केली आणि ती आरती संपली होती. तर बघा किती सुंदर देवीची मूर्ती आहे, असं वाटतं की बघतच राहावं आणि छान सुंदर प्रकारे दर्शन केलं आम्ही देवीचं. आणि असं वाटतं की साक्षात आपल्याकडे बघते देवी, इतकं खरंच सुंदर रूप होतं देवीचं. आणि त्याच्यानंतर मग आता जायचं होतं आम्हाला भाजीपाला घेण्यासाठी. मला कधीच वाटत होतं की उशीर व्हायला नको व्हायला नको, पण शेवटी तो झालाच. आणि जेव्हा अंधारं पडतं ना मग त्यावेळी भाजीपाला निवडणं खरंच खूप इम्पॉसिबल होऊन जातं आणि आपण स्वतःच्या हाताने सुद्धा खराब गोष्टी घेऊन घेतो कारण त्या अंधारात कळतच नाही आपल्याला. मोबाईलचा टॉर्च लावून लावून मी काही गोष्टी घेतल्या, बटाटे घेतले, एकदम छोट्या छोट्या गोष्टी घेतल्या. बटाटे, टमाटे ज्या रोजच्या याला लागतील त्या, जास्त भाजीपाला नव्हताच उरलेला, काही नव्हताच. तर बटाटे वगैरे घेऊन घेतले आणि त्याच्यानंतर बीट वगैरे यांना खूप आवडतं सलाड वगैरे बनवून खायला, त्याच्यामुळे यांनी काकडी वगैरे घेऊन घेतली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही बराचसा वेगळा बाजार पण केला. आम्हाला थोड्या प्लॅस्टिकच्या वस्तू हव्या होत्या, डब्बे हवे होते फायबरचे, तर तिथे आमचे सहाशे साडेसहाशे रुपये मोडले. पण त्या साडेसहाशे रुपयामध्ये इतक्या छान छान गोष्टी भेटल्या ना आम्हाला, तर त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्या बरोबर शेअर करेल, दाखवेल तुम्हाला की आम्ही काय काय घेतलं. तर यांना म्हटलं की बीट तुम्हीच निवडा कारण मला काय यातलं कळत नाही, मी लाईट चमकवते म्हटलं. तर यांनी छान असे बीट वगैरे काढले आणि ज्यूस पण छान लागतो बीटचा, जर तुम्ही करून पिला ना तर छान लागतो बीटचा रस. तर घरी आलो आम्ही त्याच्यानंतर आणि बघत होतो मग आम्ही हे शिक्कं जे आणलं होतं याचं कांदे बटाटे ठेवायचं, तर ते लागतच नव्हतं आमच्या आणि नेमकं त्याची कशी सिस्टीम आहे तेच कळेना. खूप वेळेच्या प्रयत्नानंतर ते केलं. तर मी हे काय काय घेतलेलं आहे ना मी ते सगळं तुम्हाला शेअर करेल आणि आम्हाला अगदी अफोर्डेबल रेटमध्ये या सगळ्या वस्तू मिळाल्या. तर खूप गोष्टी घेतल्या आहेत आम्ही, ते सगळं सगळं मी तुम्हाला दाखवेल. ऑनलाईन मी चेक केलं होतं त्यावेळी डायरेक्ट पाचशे सहाशे रुपयाचे सेट दाखवत होते या डब्यांचे, पण आम्ही खूप कमी रेंजमध्ये घेतलं होतं हे. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.